फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा Kranti News. वासोटा दुर्गावर यांनी अनुभवले वेगळेच. दिव्यत्वाची जेथे प्रचिती येते तेथे कर माझे जुळती. कोणत्याही गड, दुर्ग, किल्ला येथे गेले असता छत्रपती शिवराय व त्यांच्या वारस आणि मावळ्यांच्या पराक्रमाची गाथा नजरेसमोर तरळून जाते आणि त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावेसे वाटते. त्यांच्या अलौकिकतेचे स्मरण होऊन नकळत हात जोडले जातात. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे ही पंक्ती खरी ठरवायची असेल तर माणसाने स्वच्छंदी राहिलं पाहिजे, फिरले पाहिजे, सहली केल्या पाहिजेत. माझाच बंगला, माझीच गाडी आणि माझ्याच बायकोची गोलगोल साडी या पलीकडे काहींची मजल जातच नाही. परंतु विटे शहरातील काही शिक्षक व कलाकारांनी वासोटा दुर्गाची सहल करून शिवरायांचा इतिहास अभ्यासला आणि काही प्रमाणात अनुभवला देखील. इतिहास व गडदुर्गाचे अभ्यासक आणि छत्रपती शिवरायांचे निस्सीम भक्त असणाऱ्या ध्येयवादी शिक्षक विजय लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली दीड दिवसीय सहल पंधरा जणांसाठी अविस्मरणीय ठरली आहे. सर्वांच्या उपस्थितीत ट्रॅव्हलर वाहनाने पूजन झाले आणि मिनी बस विट्यातून साताऱ्याच्या दिशेने सुटली. सातारा येथे छत्रपती शिवाजी महाराज ऐतिहासिक वस्तू संग्रहालय पाहिले आणि छत्रपतींच्या बद्दलचा अभिमान वृद्धिंगत झाला. पुढे कास पठार मार्गे प्रवासादरम्यान कास पठार जवळचे एक दोन स्पॉट पाहिले व दिलखुलास आनंद घेतला. अप्रतिम व विलोभनीय सृष्टी सौंदर्य लाभलेले शेबडी हे गाव, तेथील आरोही रिसॉर्ट मध्ये तंबूमध्ये मुक्काम व्यवस्था, उत्कृष्ट भोजन व्यवस्था, रात्री शेकोटी भोवती संगीत मैफिल, गायन व बहारदार गीतांमधून मनोरंजन, जिवलग बनलेले मित्रमैत्रिणी, प्रत्येकांच्या जीवनातील अनुभवाच्या मजेदार गप्पा, आनंद, उत्साह आणि नुसती धमाल. पहाटे उठून वासोटा ट्रेकिंगची तयारी.
नाश्ता व चहा घेऊन मंडळी सज्ज झाली. वासोटा दुर्गाकडे आगेकूच करण्यासाठी शिवसागरमधून दीड तास बोटीने प्रवास, आजूबाजूचे रमणीय व मनमोहक सृष्टी सौंदर्य, फोटो सेशन, आहा हा, वासोट्याच्या पायथ्यापर्यंतचा सुखद व आल्हाददायक जलप्रवास, उत्साह व आनंदाने उजळून निघालेले सर्वांचे चेहरे खूप आनंददायी व अविस्मरणीय असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागली. वासोट्याच्या पायथ्यापासून एकजुटीने किल्ला चढणीची सुरुवात. तळमळीचे इतिहास अभ्यासक लोहार सरांच्या पहाडी आवाजातील शिवरायांचा जयघोष करत फलटण पायथ्याच्या हनुमानाचे दर्शन घेऊन मार्गस्थ झाली. लोहार सरांच्या शिवरायांच्या गीताने सर्वांच्या अंगात वीरश्री संचारली. वेगवेगळ्या वयोगटाच्या व प्रकृतीच्या स्त्री पुरुषांना किल्ल्यावर नेताना लोहार सरांनी विविध प्रकारच्या कलुप्त्यांचा वापर केला. सोबत आणलेले सरबत देऊन गड चढण्यासाठी प्रोत्साहन दिले. यामुळे तीन तासात वासोटा किल्ल्यावर यशस्वीरित्या पोहोचता आले. तेथील पुरातन मंदिरातील मारुतीरायाचे दर्शन घेतले. तेथे राजमाता जिजाऊंच्या वेशभूषेत आलेल्या महाविद्यालयीन युवती व ते त्यांच्या ग्रुपसोबत राजमाता जिजाऊ जयंती साजरी केली. किल्ल्यावरील छोटे मोठे उंचवटे, सुळके, दऱ्या, उंचावरील पाणी व्यवस्था, शिवमंदिर आदी विविध स्पॉट, इतर स्थळांची पुरेशी माहिती शिवभक्त व इतिहासप्रेमी विजय लोहार यांनी दिली. महाविद्यालयीन शिक्षणामध्ये शिवरायांचा अभ्यास समाविष्ट असावा असे युनिसेफला निवेदन देणारे इतिहास अभ्यासक व छत्रपती शिवरायांच्या विचारांचे वारसदार असलेले लोहार सर यांच्या समवेत वासोटा सर केल्याचा एक वेगळाच आनंद विट्यातील पंधरा जणांसह तिथे ऐकणाऱ्या शेकडो पर्यटकांना मिळाला. वासोटा उतरल्यानंतर परतीचा शिवसागर जलाशयातील जलप्रवास, किल्ला चढण व उतरण करताना आलेल्या अनुभवांच्या चर्चा, एकमेकांची विचारपूस, पण काही वेदना सुखदायक असतात हेही खरंच, याची प्रत्यक्ष अनुभूती प्रत्येकाला आली. बोटीचा प्रवास व निसर्गाच्या श्रीमंतीचा आनंद घेत शेंबडी मठात पोहोचलो. तेथे प्रथम गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन श्री गुरुदत्तांच्या निर्गुण पादुकांचे दर्शन घेतले. अखंड श्री गुरुचरित्र पारायण व नामस्मरण सुरू असलेल्या अष्टकोनी सभागृहात नरसिंह सरस्वती श्रीपाद श्री वल्लभ यांचे दर्शन विलोभनीय वाटले. प्रशस्त असलेल्या भुयारी मार्गाने आत जाऊन ब्रह्मेश्वराचे द भव्य शिवलिंगाचे दर्शन घेतले व भुयारी मार्गाने बाहेर पडल्यावर पूर्वीच्या भक्तांच्या कल्पकतेची अनुभूती आली. शेंबडी मठात नीरव शांतता अनुभवायला मिळाली. अविस्मरणीय रीतीने वासोटा दुर्ग पाहून काही प्रमाणात अभ्यासून परतीचा प्रवास सुरू झाला. शरीर थकले होते, परंतु मन मात्र उत्साहित होते. यामुळे परतीच्या प्रवासात ही प्रार्थना, देवांच्या आरत्या, मंत्र, श्लोक, भक्तिगीते, भावगीते, गाण्यांच्या भेंड्या असे करत विटा कधी आलो ते समजलेच नाही. रात्री साडे अकरा वाजता आल्यानंतर पुढच्या सहलीला जाताना आम्हाला बोलवा अशा आग्रहासह जड अंतकरणाने एकमेकांचा निरोप घेत वासोटा दुर्ग अभ्यास सहलीला विराम मिळाला.